सरळगाव येथे हॉटेल मालकावर गाव गुंडांचा जीवघेणा हल्ला. हल्लेखोरीची घटना CCTVमध्ये कैद. मुरबाड पोलीस स्टेशनमध्ये 3 गुंडांविरोधात तक्रार दाखल. खंडणी मागण्याच्या उद्देशाने मुरबाड तालुक्यातील सरळगाव येथे बार मालकावर रात्रीच्या सुमारास गावगुंडांचा जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडली आहे. काल दिनांक 17 मार्च रोजी मुरबाड तालुक्यात येणाऱ्या सरळगाव येथील साई दरबार बारमध्ये येऊन चंदू बारकू हरड याने मंडळी म्हणून काउंटरवर पैसे मागितले. यास बार मालकाने विरोध केला असता चंदू हरड याने सोबत असलेल्या मोहन उर्फ रफिक कराळे व नितीन मलिक यासह बारमध्ये घुसून बारमधील बार मालक महेंद्र हरड यांना दांडक्याने जीवे मारण्याच्या प्रयत्नातून मारहाण केली. या तिन्ही आरोपीपैकी चंदू हरड हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर अनेक पोलीस स्टेशनमध्ये विनापरवाना शस्त्र बाळगणे, टोळी जमवून महिला कार्यकर्त्याची गाडी अडवून लुटमार करणे तसेच अनेक पोलीस स्टेशनमध्ये अनेक गुन्हे तक्रारी दाखल आहेत. चंदू हा सरळगाव परिसरात टोळी तयार करून दमदाटी करून दहशत निर्माण करून खंडणी गोळा करण्याचे काम करीत आहे. जे कोणी खंडणी देत नाही त्यांना अशा प्रकारे बळजबरी करून मारहाण करून पैसे उकळण्याचे काम करत आहे. तरी त्याच्यावर संघटित गुन्हेगारी अर्थात मोक्का अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी आता परिसरातून होत आहे. महाराष्ट्रात गाजत असलेल्या बीड जिल्ह्यातील घडलेल्या प्रकरणाची मुरबाडमध्ये सुद्धा पुनरावृत्ती होते का असं वातावरण सध्या मुरबाड तालुक्यात निर्माण झालेलं आहे.